संध्याकाळचे वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. तर आता छान असा बाहेर पाऊस पण पडतोय आणि छान असं आता गरमागरम चाय ठेवलेला आहे आल्याचा, पाहू शकता चाय ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दूध टाकायचं, आलं वगैरे टाकले, पण छान असा पहिल्यांदा उकळून देणार आहे. मग छान असा गरमागरम बाहेर पाऊस पण चालू आहे, छान आल्याचा चहा ना मस्त वाटतं. आता चाय बनवून झाला की छान असं काहीतरी खाऊन घेणार आहे. तर कोणाकोणाकडे पाऊस पडतो मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेते, कारण का आता सगळे सगळे घरी आलेले आहेत, आता सगळ्यांना चाय पाहिजेलच आहे. छान असा दुधाचा स्पेशल असा चाय बनवणार आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला, गरमागरम आल्याचा चाय. कोणाकोणाला आवडतं आल्याचा चाय? मला खूप आवडतो. आलं लवंग वगैरे टाकून, दालचिनी वगैरे टाकून खूप आवडतो मला चाय, स्पेशली पावसामध्ये. तुम्हाला मी दाखवते आता बाहेर पाऊस चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवते पाऊस चालू आहे, अजून लाईट नाही लावलेली. तर पाहू शकता बाहेर पाऊस आहे, पाऊस चालू आहे बाहेर. आणि आमच्या मॅडम आता चिक्की खायला बसलेत, आत्ता ट्युशनवरून आलेले आहेत. मी आता लाईट लावते, अजून लाईट अजून आहे, अंधार नाही झाला त्याच्यामुळं लाईट लावली आत्ताशी. पाठीमागं कपडे सुकतात आहे, कारण का पाऊस चाललो त्याच्यामुळं कपडे सुकायचे खूप वांदे आहेत. इकडे तिकडे सगळ्या घरात कपडेच कपडे आहे, त्याच्यामुळं कुणी असं कमेंट्स करू नका पाठीमागं कपडे वगैरे. तर पाऊस चालू झाला, 2 दिवस झाले, म्हणून कपडे सुकायचे खूप वांदे आहे. तर आता हे जे भांडे आहेत घासलेले, दुपारी जेवणाचे भांडे आहेत, ते जरा लावून घेते. छान असे आता खारी खाणार आहे, चाय आणि खारी. शक्यतो मी संध्याकाळची नाही खात, कारण का मग भूक वगैरे लागत नाही म्हणून. आता मी थोडीशी खारी खाणार आहे, खारी आणि चाय खाणार आहे. कोणाकोणाला आवडते चाय आणि खारी? मी मोस्टली जास्त खात नाही, मला ॲसिडिटी होते खारीने किंवा टोस्टनी सुद्धा. कधीतरी खाते, मूड होतो म्हणजे आवस वाटतं खावंसं तर खाते मी.
खात नाही असं नाही, खाते मी, पण आज थोडंसं दुपारी लवकर जेवली होती त्याच्यामुळं खाते मी. आणि आता मुलगी पण ट्युशनवरून आलेली आहे, त्याच्यामुळे तिला पण खारी खायची आहे, तिला काहीतरी खायचं म्हणून. छान असा आता चाय आपला उकळतो आहे. दूध टाकलंय ना त्याच्यामुळे थोडंसं उकळी येऊन देणार आहे. छान असं पाहू शकता चाय आपला स्पेशल चाय तयार होत आहे. तर गाळणीने हलवायला काय नाही, पण गाळणीला सगळं खालून म्हणजे त्याची चायपत्ती वगैरे चिपकते, म्हणून मी चमच्यानेच हलवते चाय. छान असं म्हणजे थोडासा हे उकळी येऊन थोडंसं हे झालं ना तर छान लागतो चाय. पाऊस पाहू शकता आत्ता थोडासा उघडलेला आहे. तर इकडं माझी झाडं वगैरे आहेत, तर वरती कपडे घातलेले आहेत, इकडं झाडं आहेत गॅलरीमध्ये. तर आता इथं आमच्या मॅडमला खारे नाही खायचे, तिला टोस्ट खायचे आहे, तर आता तिला टोस्ट देते मी. तर आता इथं दोघींना इथं मी मला खारी घेतलेली आहे आणि तिला टोस्ट घेतलेला आहे. आता याच्यावर चाय टाकून देते.